संगमनेर तालुक्यातील काकडवाडी या ठिकाणी आज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय शांततेत व अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी येथील ज्येष्ठ मंडळी, महिला व युवकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवत या ठिकाणी मतदान केलं आहे. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये युवकांनी देखील आपला सक्रिय सहभाग नोंदवला आहे. या दरम्यान काकडवाडी गावानं जवळजवळ त्र्याऐंशी पॉईंट सहासष्ट टक्के मतदान या ठिकाणी घडवून आणलं आहे. यावेळी आप ज्येष्ठ मंडळींनीही या ठिकाणी मतदानाचा आपला हक्क बजावला आहे. शांततेत व सुव्यवस्थेत अतिशय सुंदररित्या प्रशासनाच्या नियमांचं पालन करत या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी येथील ग्रामस्थांनी प्रशासनाचे व स्थानिक ग्रामस्थांचे आभार मानले आहे.
गावामध्ये जे मतदान प्रक्रिया पार पडली त्यामध्ये समस्त ग्रामस्थांनी एकत्रित येऊन अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतदान या ठिकाणी पार पाडलं. खऱ्या अर्थानं आज काकडवाडीचं या ठिकाणी उच्चांकी मतदान झालेलं आहे. आठशे पंचेचाळीस एक हजार दहामधून आठशे पंचेचाळीस हा आकडा मतदानाचा पूर्ण केलेला आहे. ज्या कार्यकर्त्यांनी धावपळ करून काकडवाडीच्या मतदानाच्या भरघोस जे मतदान घडवलं त्या सर्व कार्यकर्त्यांचे आपण या ठिकाणी आभार मानू आणि समस्त काकडवाडी ग्रामस्थांच्या वतीनं जन सगळ्या जनतेचे आपण या ठिकाणी आभार मानू. आणि यानंतरही बी असंच यापुढेही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठलंही इलेक्शन असले तरी आपण खेळीच्या वा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ते पार पाडावं असं सर्व ग्रामस्थांना मी या ठिकाणी विनंती करतो आणि सर्व अधिकारी मंडळींचे या ठिकाणी आभार मानतो. आणि परत सहा वाजून गेल्यानंतर एक पंधरा ते वीस मतदान राहिलेलं होतं, तेही मतदान त्या अधिकारी वर्गानं व्यवस्थितपणे त्या ठिकाणी पार पाडलं. त्या अधिकारी लोकांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काकडवाडी मध्ये जे मतदान झालं विधानसभेसाठी, त्या मतदानासाठी काकडवाडी गावातील सर्व ग्रामस्थांनी स्वतःचे गटतट बाजूला ठेवून आदर आपल्या आचारसंहितेचा पुरेपूर पालन करून आणि सर्व गटतट बाजूला ठेवून जे मतदान केलं आहे ते खास म्हणजे म्हणजे कुठल्याही मुद्द्यावर किंवा कुठल्याही याच्यावर न करता एकदम शांततेत हा लोकशाहीचा उत्सव साजरा केला. त्याबद्दल मी आमच्या ग्रामस्थांचे, प्रशासनाचे, पूर्ण सगळ्यांचे आभार मानतो. आणि निश्चितच मला गॅरंटी आहे की जे काही मतदान झालं असेल ते लोकांनी लोकशाहीचा हक्क म्हणून निश्चितच विकासाच्या बाजूने मतदान केलं असेल, अशी माझी एक भूमिका आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
दोनशे सतरा संगमनेर विधानसभा मतदारसंघातील काकडवाडी वार्ड क्रमांक बावीसमध्ये आज दहाशे दहा मतदान होतं, त्यापैकी आठशे पंचेचाळीस मतदान झालेलं आहे. काकडवाडीची टक्केवारी जर काढली तर त्र्याऐंशी पॉईंट सहासष्ट आहे. यामध्ये जे गावातील लोकांनी उत्स्फूर्तपणाने इथं आले आणि मतदान केलं त्याबद्दल काकडवाडी ग्रामस्थांचे आभार मानतो आम्ही. त्यानंतर अधिकारी वर्गांनी जे काम केलेलं आहे त्यांचेही आभार मानतो आणि समस्त सगळं काकडवाडीचे परत एकदा आभार मानतो, थांबतो.